2 दिवसापूर्वीची बातमी बघा भाऊ तुम्ही, मालेगाव तालुक्यामध्ये घडलेली घटना जर पाहिली, अरे 3-3.5 वर्षाचं वय त्या लेकराला काय कळत असेल रे, चांगलं काय वाईट काय. त्या मुलीचं नाव यज्ञा. अरे मुलगी तरी कसं म्हणता येईल रे, त्याला बाळ म्हणावं लागेल. यज्ञा नावाचं बाळ आहे, सामान्य 3.5-4 वर्षाचं वय आहे. आणि त्या लेकराच्या जीवनामध्ये एका नराधमानं, नराधम शब्दाला सुद्धा तो काळिंबा आहे, त्या नराधमानं अत्याचार करावा. 3 वाजाशी वेळ होती, ते बाळ अंगणामध्ये खेळत होतं आणि खेळता खेळता उचललं, बाजूला त्या ठिकाणी घेऊन गेला. आई वडील शोधताय आपलं बाळ कुठं गेलं, विहिरीत तर पडलं नसेल ना, इकडे आजूबाजूला तू कुठं तर गेलं नसेल ना, बघण्याकरता यज्ञ यज्ञ म्हणून त्या ठिकाणी आवाज देताय. पण ज्या वेळेला 8-8:30 वाजता ते बाळ आपल्याला भेटलं नाही तर त्या बाळाचं पार्थिव भेटलं. त्या आई वडिलांच्या जीवनात काय वाटलं असेल विचार करा. अरे आम्ही दसरा आला ना, दसरा नवरात्र संपली, 9 दिवसाचे उपवास धरतो, नवरात्र संपली का दसऱ्याच्या दिवशी रावणाचा पुतळा तयार करतो आणि त्या रावणाचा पुतळा जाळतो. अरे जाळायचाच असेल तर रावणाच्या पुतळ्याला दसऱ्याच्या वेळेला जाळू नका, इथून पुढे एक वेगळी सुरुवात करा. दसऱ्याच्या दिवशी रावणाला काय जाळता रे, रावणासारखा पवित्र ब्राह्मण नाही, रावणासारखा ज्ञानी कोणी नाही. एका माता मौलिक वाईट नजर गेली म्हणताना तुम्ही, पण त्या सीताई साहेबाच्या अंतकरणामध्ये अर्थात द्वारामध्ये जाऊन एक शब्द वापरला होता, माय भिक्षमदी. त्याचा परिणाम रावणानं सीताई साहेबाला स्पर्श सुद्धा केला नाही. फक्त रावणानं विरोधी भक्ती करण्याकरता सीताई साहेबाला चोरून नेलं. त्या रावणाला दरवर्षी आम्ही जाळतो, पण जाळायचंच असेल तर दसऱ्याच्या दिवशी रावणाला जाळू नका, बलात्कार करणाऱ्या नराधमांना जाळा गड्या. रामराज्य शिवराज्य आल्याशिवाय राहणार नाही. अरे बघून करून कधी करू, अरे रोज कुठंतरी रोज ही बातमी आपल्या लक्षात येते. काही काही बातमी अशा आहेत महाराज, एखाद्याचं लेकरू गरीब परिस्थिती असते महाराज, आणि ते नराधम महाराज आता पापीच, ती पैसा भरपूर असतो, सगळं दापून टाकायचं महाराज, परत ते आपल्यापर्यंत येत सुद्धा नाही. असे कितीच प्रसंग आहे का ते आपल्यापर्यंत येत नाही महाराज. मला असं सांगायचं आहे, हे बंद करण्याकरता तुम्ही मेणबत्त्या पेटू नका. मेणबत्त्या काय पेटवता गड्या, पेटवायचं असेल तर त्या नराधमाला पेटवा, त्या राक्षसाला पेटवा. मला असं वाटतं परत असे अत्याचार करण्याची हिंमत कोणाच्या जीवनामध्ये होणार नाही. मला असं वाटतं आज कोणत्या शासनाची जर गरज असेल तर हे कृत्य पाहता छत्रपती शासनाची गरज आहे गड्या, छत्रपती शासनाची गरज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये अशी घटना जर घडली अत्याचाराची, तर माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी मेणबत्त्या नाही पेटवल्या गड्या, डायरेक्ट ज्यानं अत्याचार केला त्या नराधमाचा चौरंग्या केला. मला असं वाटतं त्या मालेगाव मधल्या एका नराधमाचा चौरंग्य करा, बाकीचे नराधम पाप करायला आपोआप घाबरल्याशिवाय राहणार नाही गड्या. अन्यथा फार पुढचा काळ फार वाईट आहे महाराज. एवढ्याशा आतापर्यंत लहान मुलाचा जर विचार केला, लहान मुलीचा जर विचार केला, तर ती मुलगी घाबरत होती कोणत्या दुःखाला, तर आई वडील जन्माला येऊ देत नव्हते महाराज. पोटामध्ये त्या ठिकाणी बालहत्या करायचे, गर्भहत्या करायचे. त्यावेळेला ती मुलगी सांगायची, बाबा मला नका ना मारू गड्या, मला येऊ द्या ना जन्माला.
जसं तुम्ही जग बघितलं ना आई, तू जसं जग बघितलं ना तसं मला सुद्धा जग बघायचंय. पण कदाचित आता ती लेकरू म्हणत असेल, आई नको मला जन्माला, नको बाबा नका, मला नाही विश्व बघायचं. काय त्या विश्वात बघताय? अत्याचार होताना बघायचं, बाबा नका, मी जन्माला येऊन माझ्यावरती अत्याचार होण्यापेक्षा मला पोटात मारलेलं ते दुःख मी बाबा सहन करू शकते. अवघड झालं महाराज. पण असं झालं आता सध्या असं आहे, आम्हाला वंशाला दिव्या पाहिजे. अरे तुम्हाला वंशाला दिवा पाहिजे, पण तुमचे दिवे जरा सांभाळा, कारण आपल्या दिव्यामुळं लोकांची पंक्ती जर विजत असेल तर तुम्हाला नरकात सुद्धा जागा भेटणार नाही गड्या, नरकात सुद्धा. फार अवघड झालं महाराज. आणि हे कोणीतरी काढा, बोलण्याची गरज आहे महाराज, फार अवघड महाराज, तर बोलण्याची गरज आहे. पण सध्या असं झालं अण्णा काका, आम्ही जर धर्मावरती बोलायला लागलो ना, लोकांना वाटतं बाबा का बीजेपीचा आहे काय नाही. शेतकऱ्यावरती बोलायला लागलं का असं वाटतं बाबा काय काँग्रेसचा आहे का रे. आम्हाला पक्षाशी घेणं नाही, कशाशीच घेणं नाही. आमचा संप्रदाय फार मोठा आहे, आम्हाला पक्षाकडे जाण्याची गरज नाही. पक्ष आमच्या ज्ञानोबा तुकोबराकडे येतो, आम्हाला जाण्याची गरज नाही. पण धर्माकरता कोणी बोलणं सहन करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि मी तर असं ठरवलंय महाराज, इंदोरीकर महाराजांना समाज सोडू शकत नाही, आपल्याला काय सोडणार आहे? जाऊ द्या, लोकांचे बोलणे खाता येईल तोपर्यंत खायचे आणि थांबून घ्यायचं. आणि माझा असं आहे महाराज, मी समाजाला कीर्तन आवडावं, समाजानं डोक्यावरती घ्यावं किंवा समाज सुधारावं म्हणून कीर्तन करतच नाही. आपण स्वतः बिघडायचं नाही म्हणून कीर्तन करायचं बस महाराज, स्वतः बिघडायचं नाही महाराज. समाजाला काय महाराज, समाजाचं काय घेऊन बसले. म्हणून आज धर्माकरता हे कोणीतरी बोलणं गरजेचं आहे महाराज, कारण काळ फार वाईट येत चालला. एका लहान लेकराला ती कळी उमडायच्या आत जर तिला काय वाटत असेल हो, तिच्या तोंडामध्ये दगड घातला आणि तोंडामध्ये दगड घातल्यानंतर ठेचून ठेचून तिला मारलं. आणि तरी सुद्धा तुम्ही जर म्हणत असेल नाही आम्ही करू विचार, हे कृत्य फार वाईटच आहे, त्याच्यावरती ऍक्शन घेणं गरजेचं आहे. केव्हा ऍक्शन घेता तुम्ही? अजून 2 4 4 2 कुटाने झाल्यानंतर अरे त्या नराधमाला जागेवरती जाळा. आणि माझ्या वकील बांधवांना सुद्धा या सोशल मीडियाच्या माध्यमातून, इथं जर कोणी आले असेल सगळ्यांच्या माध्यमातून एक सांगणं आहे माझ्या सगळ्या वकील बांधवांना, तुम्हाला पैसा कमी भेटेल गड्या, पण एक माझ्या लेकराचा ज्ञानोबा तुकोबाराच्या लेकराचा हात जोडून विनंती आहे, पैसा कमी भेटेल गड्या, पण अशा नराधमाची बाजू कधीच कोर्टामध्ये मांडू नका गड्या. ज्ञानोबा तुकोबाराय तुम्हाला मांडीवरती घेतल्याशिवाय राहणार नाही, पण अशा नराधमाची बाजू जर तुम्ही कोर्टामध्ये मांडत असाल तर नरकात सुद्धा तुम्हाला जागा भेटणार नाही महाराज. नका मांडू, काही गरज नाही खऱ्या अर्थानं. म्हणून आपल्या जीवनामध्ये कर्म पवित्र करा, हे गरजेचं आहे महाराज. नाथबाबाचा शकून वाचला का अंगावरती शहारे उभे राहायचे, खरंच नाथबाबा हे घडणार आहे का? आणि आज ते दृश्य दिसायला लागलं.